आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. निशांत हायस्कूल व ज्युनिअर कॉलेज ऑफ सायन्स कुकडेल शहादा तसेच एस झेड अन्सारी प्राथमिक शाळा इथं शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आनंद बाजार हा उपक्रम अत्यंत उत्साहपूर्ण व आनंदी वातावरणात संपन्न झाला. या आनंद बाजाराचं उद्घाटन संस्थेचे संचालक व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कापून तसेच आकाशात फुगे सोडून करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेविका डॉक्टर बतुल नाजिम, डॉक्टर नाझीम मंसुरी, संगणक शिक्षिका मोनिका हर्षल पाटील, प्राध्यापक हर्षल लीलाचंद पाटील, आयडियल ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या पठाण अंजुम रशीद, सर सय्यद हायस्कूलचे संगणक शिक्षक शोएब नासीर सय्यद उपस्थित होते. तसेच संस्थेचे अध्यक्ष अन्सारी रियाज अहमद मोहम्मद युसुफ, संचालक हाजी निहाल अहमद, नजीर अहमद अब्दुल जब्बार, अन्सारी शाकीर अहमद अब्दुल जब्बार व संचालिका अकिला बानो मोहम्मद अन्सारी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. उद्घाटन प्रसंगी मान्यवरांनी या उपक्रमाचं कौतुक करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आनंद बाजारात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले विविध चविष्ट खाद्यपदार्थ मांडण्यात आले होते. यामध्ये बकेट चाट, वडापाव, भेळ, पाणीपुरी, समोसा, ढोकळा, केक, चमचम, फालुदा, लाडू, रगडा पॅटीस, व्हेज रोल, इडली डोसा, सांबर, चिवडा, डोनेट, मसाला पान, फळांचे रस, आईस्क्रीम, कुल्फी आदी अनेक चविष्ट पदार्थांचा समावेश होता. सर्व स्टॉल आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आले होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी खरेदी विक्रीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला, मनसोक्त आनंद लुटला. संपूर्ण शाळा परिसरात उत्साह, चैतन्य आणि आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. या आनंद बाजारातून विद्यार्थ्यांमध्ये स्वावलंबन, व्यवहार ज्ञान तसेच संघभावना वाढीस लागली. शैक्षणिक व मनोरंजनात्मक दृष्टिकोनातून हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अन्सारी आसिफ हुसेन यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचं सहकार्य लाभले. या सर्व कार्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक माननीय अन्सारी अक्रम यांचं मार्गदर्शन लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.